नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील ऑडिट ऑफ लिमिटेड कंपनीज म्हणजेच company auditor qualification and disqualification, पात्रता आणि अपात्रता याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, ऑडिटिंग या विषयातील आज हा आपला बारावा लेक्चर आहे. यापूर्वी अकरा लेक्चरचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या मित्रांनी बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. तर मित्रांनो, ऑडिटिंग हा विषय बीकॉमच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर B B A, M B A, M Com स्पर्धा परीक्षा, जी डी सी ए परीक्षा आणि सेट नेट परीक्षा या परीक्षेसाठी देखील हा विषय अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, आपण जर My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. त्याचबरोबर ऑडिटिंग या विषयाचे नोट्स पी डी एफ स्वरूपात जर आपल्याला पाहिजे असतील तर My Commerce Lab या नावाने Telegram Channel आहे, तुम्ही त्या ठिकाणी जॉईन व्हा, तुम्हाला त्याचे पी डी एफ Telegram चॅनलला मिळतील. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, मर्यादित कंपन्यांचा लेखापरीक्षण, ऑडिट ऑफ लिमिटेड कंपनीज. मर्यादित कंपनीचा लेखापरीक्षण म्हणजे कंपनीच्या खात्यांची, दस्तऐवजांची आणि व्यवहारांची तपासणी करून त्यांची सत्यता, अचूकता आणि वैधता निश्चित करण्याची प्रक्रिया होय. लेखापरीक्षणाचा उद्देश म्हणजे कंपनीची आर्थिक स्थिती खरी व योग्य दाखवते का हे तपासणे होय. कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार प्रत्येक मर्यादित कंपनीसाठी लेखापरीक्षण करणे कायदेशीर दृष्ट्या बंधनकारक आहे. बघा मित्रांनो, प्रत्येक मर्यादित कंपनीसाठी कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार लेखापरीक्षणाची प्रक्रिया करून घेणे हे बंधनकारक आहे. बघा मित्रांनो, कंपनी लेखापरीक्षक म्हणजे असा स्वतंत्र व्यक्ती किंवा संस्था जी कंपनीच्या खात्यांची तपासणी करून त्यावर खरी व योग्य अहवाल देत असतात. ऑडिट रिपोर्टमध्ये खरी व योग्य माहिती देणे हे अंकेक्षकाचं महत्त्वाचं काम आहे. पुढे बघा मित्रांनो, एक महत्त्वाचं लाईन आहे, लेखा परीक्षकाची नेमणूक कंपनी कायदा दोन हजार तेराच्या कलम एकशे एकोणचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीस नुसार केली जाते. लेखापरीक्षकाला काही विशिष्ट पात्रता असणे आवश्यक आहे आणि काही अटीनुसार अपात्र देखील ठरतो. चला तर मग पाहूया लेखापरीक्षकासाठी पात्र आणि अपात्र गोष्टी. कंपनी लेखापरीक्षकाची पात्रता आता आपण बघूया. कंपनी कायदा दोन हजार तेरा कलम एकशे एक्केचाळीस नुसार लेखापरीक्षकाची पात्रता ठरवली आहे. कंपनीचा लेखापरीक्षक म्हणून नेमणूक होण्यासाठी पुढील पात्रता असणे आवश्यक आहे. त्यातलं पहिलं बघा मित्रांनो, पहिला आहे तो सी ए असावा, चार्टर्ड अकाउंटंट असावा. लेखापरीक्षक हा चार्टर्ड अकाउंटंट असावा, हा त्यातला पहिली कंडिशन आहे. बघा, तो व्यक्ती Institute of Chartered Accountants of India चा सदस्य असावा, म्हणजेच तो सी ए असावा. त्या व्यक्तीने प्रॅक्टिसचा प्रमाणपत्र घेतलेले असावे, म्हणजे थोडक्यात सी ए ची परीक्षा पास असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीकडे प्रॅक्टिस प्रमाणपत्र असणं देखील आवश्यक आहे. तर त्या व्यक्तीला लेखापरीक्षक म्हणून कंपनीमध्ये कामकाज करता येते. दुसरा बघा मित्रांनो, जर फर्म असेल तर फर्म असल्यास जर लेखापरीक्षण फर्मने करायचे असेल तर त्या फर्ममधील सर्व भागीदार हे सी ए असणे आवश्यक आहे आणि फर्मचे नाव कंपनीच्या नोंदणीत नोंदवलेले असावे. जर समजा एखादी फर्म असेल आणि संपूर्ण फर्म जर ऑडिटची क्रिया करत असेल तर त्यासाठी फर्ममधील सर्व भागीदार हे सी ए असणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर त्या फर्मचे नाव कंपनीच्या नोंदणीत नोंदणी केलेले असणं आवश्यक आहे.
त्यानंतर बघा, तिसरा आहे स्वतंत्रता. लेखापरीक्षक कंपनीपासून स्वतंत्र असावा, म्हणजेच काय, कंपनीचा आणि त्या व्यक्तीचा कोणत्याही प्रकारचा संबंध असू नये. बघा, कंपनीच्या व्यवहारात कोणताही स्वार्थ नसावा, म्हणजेच तो स्वतंत्र असावा आणि जे काय गोष्टी लेखापरीक्षणाच्या माध्यमातून त्याला समजतील तो सर्व ऑडिट रिपोर्टमध्ये, अंकेक्षण अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद करावा. त्यानंतर पुढे आहे कायदेशीर पात्रता. तो भारतीय कंपनी कायद्यानुसार पात्र व्यक्ती असावी आणि तो भारतीय नागरिक असावा. त्यानंतर पुढे आहे व्यावसायिक अनुभव. लेखापरीक्षकाकडे लेखापरीक्षण व लेखा पद्धतीचे पुरेसे ज्ञान व अनुभव असणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीनं लेखापरीक्षकाची पात्रता याविषयी आपण आता माहिती बघितली. बघा मित्रांनो, सी ए असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर त्याच्याकडे प्रॅक्टिसचा प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर फर्म असेल तर फर्ममधील सर्व व्यक्ती, सर्व भागीदार हे सी ए असणं आवश्यक आहे. स्वतंत्र लेखापरीक्षक असावा, कंपनीपासून त्याचा कोणताही स्वार्थ असू नये आणि कायदेशीर पात्रतेमध्ये त्याला अपात्र म्हणून घोषित केलेलं असू नये आणि लेखापरीक्षकाकडे लेखापरीक्षण संबंधी लेखा पद्धतीचे पुरेसे ज्ञान व अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर लेखापरीक्षकाची अपात्रता. बघा मित्रांनो, कंपनी कायदा दोन हजार तेरा कलम एकशे एक्केचाळीस उपकलम तीन मध्ये आपल्याला लेखापरीक्षकाची अपात्रता सांगितलेली आहे. त्यातलं पहिलं आहे बघा मित्रांनो, अप्रशिक्षित व्यक्ती. जो व्यक्ती चार्टर्ड अकाउंटंट नाहीये तो कंपनीचा लेखापरीक्षक होऊ शकत नाहीये. हा झाला पहिला अपात्रता. पुढे बघा, कंपनीचा कर्मचारी किंवा अधिकारी. जो व्यक्ती कंपनीत कोणत्याही पदावर कार्यरत आहे तो त्या कंपनीचा लेखापरीक्षक होऊ शकत नाही. म्हणजेच त्याच कंपनीचा व्यक्ती त्याच कंपनीमध्ये स्वतः ऑडिटर म्हणून कामकाज पाहू शकत नाही. हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. पुढे बघा मित्रांनो, अधिकाऱ्याचा जोडीदार किंवा नातेवाईक. कंपनीतील कोणत्याही अधिकाऱ्याचा जोडीदार, भागीदार किंवा नातेवाईक असेल तर तो लेखापरीक्षक होऊ शकत नाही, जरी तो सी ए असेल तरी. बघा मित्रांनो, अधिकाऱ्याचा जोडीदार किंवा नातेवाईक जर तो सी ए असेल तर तो लेखापरीक्षक म्हणून त्या कंपनीमध्ये दुसरीकडे काम करू शकेल, पण त्या कंपनीमध्ये लेखापरीक्षक म्हणून कामकाज पाहू शकत नाही. कारण अशा ठिकाणी फसवणूक किंवा गैरव्यवहार होण्याची जास्त शक्यता असू शकते, म्हणून त्या ठिकाणी स्वतःच्या कंपनीमध्ये नातेवाईक असतील वगैरे तर त्या ठिकाणी तो लेखापरीक्षक म्हणून कामकाज पाहू शकत नाही. त्यानंतर कंपनीत आर्थिक स्वार्थ असलेला, ज्या व्यक्तीचा कंपनीत शेअर, कर्ज व आर्थिक गुंतवणूक आहे तो व्यक्ती अपात्र आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं समजा त्या कंपनीमध्ये काही शेअर्स असतील, कर्ज घेतला असेल किंवा कर्ज दिला असेल, गुंतवणूक केली असेल तर अशा वेळी तो व्यक्ती त्या कंपनीचा लेखापरीक्षक म्हणून कामकाज पाहू शकत नाही. त्यानंतर पुढे आहे बघा मित्रांनो, कर्जदार. ज्या व्यक्तीचे कंपनीकडून रुपये एक हजारपेक्षा जास्त रक्कम उधार घेतली आहे तो लेखापरीक्षक होऊ शकत नाही. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तो कर्जदार असेल तर त्या ठिकाणी तो त्या कंपनीचा लेखापरीक्षक म्हणून कामकाज पाहू शकत नाही. त्यानंतर पुढे आहे हमीदार. कंपनीच्या कोणत्याही कर्जासाठी हमी दिली असल्यास तो त्या कंपनीचा लेखापरीक्षक होऊ शकत नाही. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, व्यावसायिक संबंध. कंपनीसोबत व्यावसायिक संबंध असलेला असलेल्या व्यक्तीला लेखापरीक्षक म्हणून नेमणूक करता येत नाही. जर त्या व्यक्तीचं त्या कंपनीसोबत काही व्यावसायिक संबंध असतील तर त्या व्यक्तीला त्या संबंधित कंपनीचा लेखापरीक्षक म्हणून काम पाहता येत नाही. त्यानंतर पुढे आहे बघा मित्रांनो, अयोग्य किंवा अपात्र म्हणून घोषित व्यक्ती. जर कोणतीही व्यक्ती फसवणुकीसाठी दोषी ठरली असेल किंवा अपात्र ठरला असेल तर ती व्यक्ती लेखापरीक्षक म्हणून कामकाज पाहू शकत नाही, कारण त्याला कायद्याने अपात्र म्हणून घोषित केले आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी लेखापरीक्षकाची अपात्रता याविषयी आता आपण माहिती बघितली. यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाची पात्रता व अपात्रता या अटी कंपनी कायदा दोन हजार तेरा कलम एकशे एक्केचाळीस मध्ये नमूद केल्या आहेत. लक्षात ठेवा, कलम एकशे एक्केचाळीस मध्ये कंपनीच्या ऑडिटरची क्वालिफिकेशन आणि डिस्क्वालिफिकेशन याची नमूद केली आहे. पुढे बघा, पात्रता म्हणजे लेखापरीक्षक होण्यासाठी लागणाऱ्या अटी आणि अपात्रता म्हणजे ज्या कारणामुळे एखादी व्यक्ती लेखापरीक्षक होऊ शकत नाही त्या गोष्टी. आणि पुढे आहे, कंपनीचा लेखापरीक्षक हा नेहमी एक स्वतंत्र व्यक्ती असावा, म्हणजेच त्या व्यक्तीचं त्या कंपनीसोबत कोणत्याही प्रकारचे व्यवहार, कोणत्या प्रकारचे संबंध असू नये, म्हणजेच तो स्वतंत्र असावा. यानंतर कंपनी लेखापरीक्षकाची पात्रता आणि अपात्रता ह्या दोन्ही अटी कंपनीच्या वित्तीय व्यवस्थेच्या पारदर्शकता व विश्वसनीयता राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पात्र लेखापरीक्षणामुळे कंपनीचे लेखापरीक्षण योग्यरित्या होऊन भागधारकांचा व गुंतवणूकदारांचा विश्वास टिकून राहतो. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये कंपनी ऑडिटर, कंपनीचा अंकेक्षक किंवा लेखापरीक्षक पात्रता आणि अपात्रता याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या बीकॉमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.